झोपेचे नियम आणि महत्त्व. श्वास घेणे, खाणे आणि पाणी पिणे ज्याप्रमाणे जीवनात आवश्यक आहे, त्याप्रमाणे झोपही तितकीच महत्त्वाची आहे. जीवनातील झोपेचे महत्त्व वैज्ञानिक शास्त्रामध्ये विस्तृत रीतीने स्पष्ट केले आहे. शास्त्र आणि पुराणानुसार खालीलप्रमाणे झोपेचे नियम सांगितले आहे. भविष्य पुराणात असं म्हटलं आहे की झोपेपूर्वी व्यक्तीने नेहमी हातपाय धुवून झोपावं. विष्णू पुराणामध्ये व्यक्तीने कधीही अस्वस्थ किंवा दुसऱ्यांच्या पलंगावर झोपू नये. झोपेपूर्वी नेहमी पलंग स्वच्छ करून किंवा स्वच्छ चादर पसरून झोपावं. मनुस्मृती नावाच्या ग्रंथानुसार कधीही निर्जन किंवा निर्जन घरात एकटं झोपू नये. यासोबत कोणत्याही मंदिरात किंवा स्मशानभूमीत झोपू नये. पंचपुराणानुसार दीर्घ आयुष्य आणि निरोगी शरीर ठेवण्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठावं. चाणक्य धैर्यानुसार जे लोक विद्यार्थी, नोकरी किंवा व्यापार आहेत त्यांनी जास्त झोपू नये. झोपण्याच्या दिशाबाबतीत शास्त्रीय नियम. हिंदू धर्मानुसार कधीही दरवाजाकडं पाय करून झोपू नये. यामुळं सुख समृद्धी कमी होते. नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेला डोकं ठेवून झोपावं. पश्चिम आणि उत्तरेकडे तोंड करून झोपू नये. उत्तर आणि पश्चिमकडे डोकं ठेवून झोपल्याने रोग वाढत जातात आणि आर्धमान कमी होत जातं. जर तुम्ही तुमच्या घरी झोपत असाल तर पूर्व दिशेकडे डोकं करावं. जर तुम्ही तुमच्या सासरच्या घरी झोपत असाल तर डोकं दक्षिण दिशेला असलं पाहिजे आणि तुम्ही जर विदेशात प्रवास करत असाल किंवा झोपत असाल तर डोकं नेहमी पश्चिम दिशेला असावं. झोपायची योग्य वेळ संध्याकाळी आणि विशेषतः संधीप्रकाशात झोप घेऊ नये शास्त्रीय सांगितले आहे. यामुळं घरातील सुख समृद्धी आणि व्यक्तीचे वय ऱ्हास पावते. शास्त्रानुसार रात्रीपूर्वी झोप जावं आणि ब्रह्ममुहूर्तात लवकर सकाळी उठावं. मात्र आधुनिक जीवनात हे शक्य नसलं तरी लवकर झोपायचा प्रयत्न करून सकाळी लवकर उठलं पाहिजे. दिवसाच्या दुसऱ्या प्रकारात माध्यम म्हणजे सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत असतं. यामुळे चुकूनही झोपू नये. वयानुसार किती तास झोपणं आवश्यकता आहे? वजनातील मुलं 3 ते 5 वय 10 ते 13 तास झोप. मुलं 6 ते 13 वय 9 ते 11 तास. किशोरी वय 8 ते 10 तास. प्रौढ वय 7 ते 9 तास. 60 वर्षातील वृद्ध 6 ते 8 तास झोपणं. एकूण किमान 8 तासांची झोप आवश्यकता असते व्यक्तीला असते, कारण पुरेशी झोप झाल्यानंतर मेंदूला आराम मिळतो आणि मेंदू कार्यक्षम राहू शकतो. त्यामुळे झोपेच्या वेळी सांभाळून कामाचं वेळापत्रक करावं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.